नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज गोकुंदा शासकीय विश्रामगृह येथे माजी आमदार प्रदीप नाईक साहेब व बेबीताई नाईक यांच्या अध्यक्षतेखाली महिला पदाधिकाऱ्यांची बैठक ठेवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तयारी व कशाप्रकारे नियोजन करणे, महिलाचे काही अडीअडचणी जाणून घेणे, महिला संघटित करणे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. माननीय प्रदीप नाईक साहेब व बेबीताई नाईक व बाजार समिती सभापती माहूर दत्ताराम मोहिते, तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड व महिला तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्ष व सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित सुप्रिया कपिल नाईक, महिला तालुकाध्यक्ष अनुसया जमादार, शहर अध्यक्षा उषाताई वाढवे, मंजुळाबाई प्रकाश राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्या संगीता प्रवीण मॅकलवार, शिवकांता गजानन मुंडे, विद्याताई संतोष दासरवार, ज्योत्सना राहुल नाईक, माधुरी बालाजी बामणे, उज्ज्वला तुषार मुंडावरे, उपलचवार ताई, प्रमिला ज्योतिबा गोनारकर, माधुरी राहुल सोनकांबळे, ज्योत्स्ना कैलास जाधव, जायदाबाई शेख, मुन्नीबी शेख, लावण्या उपलंचवार, सरपना शेख, शशिकला नरवाडे, रजिया शेख, सुनीता राठोड, सत्वशिला गंगावणे इत्यादी महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या. येत्या काही दिवसामध्ये महिला प्रांताध्यक्षा रोहिणीताई खडसे, माजी खासदार सूर्यकांताबाई पाटील, जिल्हा निरीक्षक आशाताई भिसे, जिल्हाध्यक्षा प्रांजलीताई रावणगावकर यांच्या नेतृत्वाखाली महिलांचा भव्य मेळावा होणार आहे. त्याच अनुषंगाने आज महिला पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती.